नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. सगळ्यांना कल्पना असेल, आपण ऑलरेडी सिरीज चालू केलेली आहे फार्मसीसाठी टेक्निकल पदांची. ओके, सो या सिरीजचा जवळपास एकोणतीसावा भाग आपण या ठिकाणी पाहत आहोत. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि आजसुद्धा दररोजच्याप्रमाणे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुम्ही फक्त डी एम ई आरमध्येच सोडा, बाकी इतरत्र महाराष्ट्रातल्या ज्या काही सरळ सेवा एक्झाम आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही जर अर्ज वगैरे केला असेल तर हे सगळे प्रश्न तुम्हाला उपयोगी पडतील. ऑलरेडी माझ्याकडे अशाच पद्धतीचे एम सी क्यूज आहेत, वारंवार सांगितलेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या. नागपूर महानगरपालिकेला सुद्धा पडतील. त्यासोबत इतरत्र ज्या काही महाराष्ट्रातल्या तुम्ही फार्मसिस्ट या पदासाठी तयारी करत असाल तर ओव्हरऑल सांगतोय, नाईंटी पर्सेंट सिलेबस जो आहे तो सारखाच असतो, त्याच्यामध्ये काही डिफरन्स नसतो. त्यामुळे जर तुम्ही तयारी वगैरे करत असाल तर एकच सिलेबस धरून अभ्यास करा अथवा एकाच स्टडी मटेरियलवर टिकून अभ्यास करा, ते तुम्हाला उपयोगी पडेल. ओके, हां, त्याच्यामध्येच इन डिटेलमध्ये जा, बाकी तुमची पैसे वेस्ट आणि टाईम वेस्ट करून घेऊ नका, ही विनंती आहे. चला, असो, भारतीय फार्माकोपिया आयोग जो आहे तो कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर हा जो आहे तो स्पेशली करून कधी, हा दोनशे सहामध्ये स्थापन झालेला आयोग आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर हां, काही प्रश्न बायोलॉजीचे आहेत, ते स्किप करा अथवा जर जमत असतील तर ते सुद्धा वाचू शकता. हां, याच्यामध्ये बघा, ल्युकेमियाच्या उपचारामध्ये कोणता एन्झाईम वापरला जातो, तर हा सुद्धा प्रश्न आपल्याला झालेला आहे. ॲस्पॅरेजिनेस नावाचा जो काही एन्झाईम असतो तो आपण त्या ठिकाणी यूज करतो किंवा तो वापरला जातो. परत सर्व ॲमिनो ॲसिडचे ऑप्टिकल आयसोमर्स आहेत आणि फक्त कोणत्यामध्ये नसतात, तर याच्यामध्ये जे आहे काय म्हटलं, हां पाहून घ्या, प्रश्न अशा पद्धतीनं आलटून पालटून विचारलं जातं, तर ग्लायसिनमध्ये नसतात. त्यानंतर परत काय दिलं आहे की कोणता लिप्रोप्रोटीन जो आहे तो शरीराच्या ऊतकामधून कोलेस्ट्रॉल जो आहे तो यकृतात नेतो, तर याच्यामध्ये जो काही आढळणारा लिप्रोप्रोटीन वगैरे आहे ते एच डी एल, ज्याला आपण हाय डेन्सिटी लिप्रोप्रोटीन या नावानं ओळखतो. परत फायलॅरिसिस मध्ये सामूहिक औषध उपचारासाठी कुठलं औषध वगैरे वापरतात, तर स्पेशली करून जे काही औषध यूज केलं जातं तर ते सिट्रेस सिट्रेट वगैरे जे आहे ते यूज करतात. त्यानंतर खालीलपैकी कोणता रोग पाण्यामुळे पसरणार नाही म्हटलं आहे, हैजा किंवा कॉलेरा वगैरे आहे तो त्या ठिकाणी होत नाही. त्यानंतर बी सी जी लस जी आहे ती खूप टी बी जी तुमची पल्मोनरी ट्युबरक्लोसिस आहे ना, तर त्याच्यावरती संरक्षण वगैरे देते ते किंवा ते होण्यापासून थांबवते. ओके, हां, परत हे काही असं ॲलोपॅथीचे आहेत, सोडून द्या. हां, खालीलपैकी जास्तीत जास्त कॅल्शियम नाचणीमध्ये असतं, लक्षात ठेवा. त्यानंतर परत बघितलं की मृत्यूनंतर स्नायूमध्ये होणाऱ्या कडकपणाला त्याला रिगर मॉर्टिस या नावानं ओळखतात, हेही लक्षात ठेवा. परत न्यूरॉनचा सिग्नल घेणारा जो भाग आहे डेंड्राइट्स, हा जो आहे तो न्यूरॉनचा भाग त्या ठिकाणी घेतो. त्यानंतर थायरॉइड हार्मोन सोडून द्या हे सुद्धा, किंवा याच्यासाठी आयोडीन जो आहे तो आवश्यक घटक मानला जातो. त्यासोबत ई सी जीमधील सोडून द्या हे सुद्धा. हां, ॲट्रियल डायस्टोलचा कालावधी किती असतो? तर याचा specially zero point three second एवढा असतो. परत टेंडनच्या संयोजी ऊतक कोणत्या प्रकारचे कोलेजन फायबर्स वगैरे असतात? तर हां, यातले काही प्रश्न असे आहेत जे तुम्हाला सर्वत्र उपयोगी पडतात, असू द्या. हां, परत याच्यामध्ये हिमोग्लोबिन कोणत्या पेशीमध्ये असतो? तर याच्यामध्ये लाल रंगाचा हिमोग्लोबिन जो आहे तो सोपा प्रश्न माझ्या मते आर बी सीमध्ये असतो. बघा, हा एक प्रश्न जी केचा महत्त्वाचा आहे की अकरा ऑगस्ट जवळपास ड्रग इन्क्वायरी कमिटी कोणत्या वर्षी नेमली गेली? तर ही जी आहे ती स्पेशली करून जी नेमण्यात आली तर एकोणीसशे तीसमध्ये, अकरा ऑगस्ट एकोणीसशे तीसमध्ये ड्रग एन्क्वायरी कम्युनिटी कमिटी वगैरे हां हे त्या ठिकाणी नेमण्यात आलेली आहे व्हाईसरॉय अंतर्गत. परत काय दिले की खालीलपैकी कोणते रजिस्टर्ड pharmacist असलेल्या फार्मॅक्च्युली एथिक्स इथिक्स ना मध्ये समाविष्ट वगैरे नाही आहेत. तर याच्यामध्ये स्पेशली करून जे समाविष्ट नसलेला भाग म्हणजे हा वाला प्रिस्क्रिप्शनची गोपनीयता उघड करणे हा नाही आहे त्याच्यामध्ये. परत कॅन्सर बरा होईल असे दावे करणारी जाहिरात वगैरे कुठल्या प्रकारात मोडते? तर याच्यामध्ये एक पद्धतीची ती काय प्रतिबंधित जाहिरात आहे. हां, परत अनुसूचित सी वन सॉरी सी व सी वनमधील औषधांसाठी आयात परवाना कोणत्या फॉर्ममध्ये दिला जातो, परंतु अनुसूची एक्समधील औषधे वगळून, अशा पद्धतीनं दिलं आहे, पाहून घ्या. अशा पद्धतीने जर बघितलं तर हा जो आहे तो फॉर्म दहा नावाचा जो आहे तो त्याच्यामध्ये असतो. परत औषध आणि सौंदर्य प्रसाधन अधिनियमातील अनुसूची एनमध्ये काय नमूद केलं आहे? तर या एनमध्ये जे आहे ते स्पेशली करून फार्मसी चालवण्यासाठी किमान उपकरणांची यादी वगैरे दिलेली आहे त्याच्यामध्ये. परत सोडून द्या हे. विषारी औषधं कशी ठेवली पाहिजेत हा एक इन्स्ट्रक्शन संदर्भात आहे. तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर ते स्पेशली करून काळजीपूर्वक हाताळून इतर औषधांपासून वेगळी ठेवावीत. ओके, परत ट्रायल बॅलन्स म्हणजे काय? ट्रायल बॅलन्स म्हणजे स्पेशली करून तो एक टर्म आहे, स्टेटमेंट त्याला आपण म्हणतो. ओके, हा लक्षात ठेवा. त्यानंतर परत बघा वर्किंग कॅपिटल रेशोला आणखी काय म्हणतात? रेशोला ना, तर वर्किंग कॅपिटल रेशोला जो आहे तो एक पद्धतीचा टर्म्स आहे, करंट रेशो वगैरे त्याला म्हणतो. परत युनिटी ट्रस्ट ऑफ इंडिया किंवा यू टी आय जो आहे तो कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर हा जो आहे तो स्पेशली एकोणीसशे एक्कावन्नमध्ये स्थापन झाला आहे. त्यासोबत काय दिले की साठा किती मागवायचा हे ठरवण्यासाठी कुठली पद्धत वापरली जाते? ओके, लक्षात ठेवा. तर साठा कितपत मागवायचा वगैरे ही पद्धत ठरविण्यासाठी जे आहे ते स्पेशली करून ई ओ क्यू या पद्धतीची जी आहे ती पद्धत वापरली जाते. परत राष्ट्रीय आरोग्य धोरण, जी पहिली राष्ट्रीय आरोग्य धोरण वगैरे कधी तयार करण्यात आलं? तर तो स्पेशली करून नाईन्टीन एटी थ्री याच्यामध्ये तयार केले. परत थंड तापमानात ठेवलेली औषधे कोणत्या तापमानावर ठेवावेत हे माझ्या मते ऑलरेडी सांगितले, तरीही असू द्या, हां, दोन ते आठ अंश सेल्सिअस वगैरे. परत वैयक्तिक प्रिस्क्रिप्शनचे आदेश जे आहे ते कोणत्या प्रकारचा असतो? तर तो जो आहे तो स्पेशली करून युनिट डोस डिस्पेन्सिंग प्रणाली याचा वगैरे असतो तो. त्यानंतर सरळ कॅथेटर कोणासाठी तयार करतात? तर माझ्या मते हा सोडून द्या. परत पोटातील अम्लता कमी करणाऱ्या औषधांना काय म्हणतात? माझ्या मते हा सुद्धा प्रश्न झाला आहे. खूप सारे प्रश्न झालेले आहेत, फक्त आता रिव्हिजन म्हणून यूज करू शकता. हा हा सुद्धा झाला आहे, याचं कमेंट करून द्या जेवढं जास्त होईल तेवढं, अथवा असू दे तुमच्यासाठी सोडतो मी आतमधले प्रश्न हार्ड लेवलचे. श्वसनाचा दर आणि प्रमाण आहे ते. परत उच्च रक्तदाबावरील औषधांच्या संयोजनापैकी कोणतं कोणते टाळावे, फक्त हे वगळून. बघा प्रश्न काय दिले की anti hypertensive drug com combination to be avoided except अशा पद्धतीने दिले, व्यवस्थित वाचा. तर याच्यामध्ये जे काही बीटा ब्लॉकर असतात ना, ज्याच्यामध्ये ॲटनॉल आणि ॲमे ॲमेलोडोपिन ना, हां, हे जे आहे ते यूज करणं योग्य नाही आहे किंवा हे नाही आहे. ओके. परत पॅरासिटामॉलमुळे होणाऱ्या यकृत विषाक्ततेच्या प्रतिकूल औषध प्रतिक्रियेत कोणत्या प्रकारच्या जैविक वैशिष्ट्यांचा अंदाज बांधला जाऊ शकतो? ओके, ए डी आर आहे ना, adverse drug reaction causing hepatotoxicity. हां, तर याच्यामध्ये स्पेशली करून आपण कशाचा अंदाज लावू शकतो की बी प्रकार बी, ज्याला आपण विचित्र प्रतिक्रिया याला म्हणतो. त्यानंतर गर्भपातासाठी कोणता ॲटोकॉइड वापरला जातो? तर याच्यामध्ये जो स्पेशली यूज केला जाणारा जो आहे तो प्रोस्टॅग्लँडिन जो आहे तो यूज करतात. त्यानंतर मायग्रेनच्या उपचारासाठी सर्वात प्रभावी औषध, तर मायग्रेनच्या जो आहे तो सर्वात प्रभावी असलेला औषध वगैरे.
एर्गोटा सॉरी हां एर्गोटामिन ना, हां हा त्या ठिकाणी यूज केला जातो. त्यानंतर खालीलपैकी कोणता जी प्रोटीन क कपल्ड रिसेप्टर्स आहे? तर याच्यामध्ये जो वळतो जी प्रोटीन कपल्ड, तर बघा हा जो आहे तो मस्कारेनिन आणि कोलेजेनिक रिसेप्टर्स त्याच्यामध्ये वळतो. ओके. परत खालीलपैकी कुठलं औषध सामान्यतः इंट्राडर्मल मार्गाने दिलं जातं? तर इंट्राडर्मल मार्गाने देण्यात येणारं जे औषध आहे ते डेस्मोप्रेसिन जे आहे ते यूज करतात, त्याच्यामध्ये देतात. ओके. परत ॲस्पिरिन कोणत्या पदार्थाचं संश्लेषण रोखून रक्तस्रावाचा वेळ वाढवतो? याच्यामध्ये स्पेशली करून जो असतो प्लेटलेट्समधील थ्रॉम्बॉक्सेन ए या पद्धतीनं. ओके. हां. परत खालीलपैकी कुठलं औषध अँजिओटेन्सिन रिसेप्टर्स ब्लॉकर आहे? पाहून घ्या याच्यामध्ये. तर हा बघितला तर बघा लोसाट लोसार्टान ना, हा लोसार्टान जो आहे तो त्याच्यामध्ये वळतो. परत थायरॉइड हार्मोनच्या सामान्य दुष्परिणाम कुठला? तर याचा एक नॉर्मल जो सामान्य दुष्परिणाम असतो तो बेसल मेटाबॉलिक रेट जो असतो तो तुमचा वाढवण्याचं काम करतो. त्यानंतर मध्यवर्ती क्रियावली असलेली वांती उत्पन्न करणारं औषध निवडा. तर याच्यामध्ये जो काही येतो तर हा वाला ॲपेमॉर्फिन हायड्रोक्लोराईड. ओके. सो इथपर्यंत आला असाल सबस्क्राईब करून घ्या पोरं हो, तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, काळजी नका करू. आणि पेड मटेरियलसुद्धा घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. फार महत्त्वाचे प्रश्न काढलेत. त्यासोबत जे लेक्चर घेतलेत ना आपण, त्या जवळपास ज्या काही लेक्चर्स आपण घेतलेत त्या लेक्चरच्या पी डी एफसुद्धा मी सोबत देत आहे. हे पाहून परत टाईम याच टाईममध्ये तुम्ही जास्तीत जास्त वाचू शकता दुसरे प्रश्न वगैरे. ओके. सो लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, आता सध्या फी कमी आहे, ऑफ चालू आहे. परत काय दिले, पाण्यात न विरघळणारे औषध सुधारण्यासाठी पाण्यात विरघळणाऱ्या रूपात रूपांतर करण्याची प्रक्रिया काय म्हणतात? तर याला जे आहे ते स्पेशली एक पद्धतीनं टर्म आहे सॉल्युबिली सॉल्यु सॉल्युबिलायझेशन ना, हां असू द्या. परत खालीलपैकी कोणता फेज टू बायोट्रान्सफॉर्मेशनचं उदाहरण आहे किंवा which of the following is an example of phase two biotransformation? तर याच्यामध्ये वळणारं जे आहे ते ग्लुकोरोनिडेशन. ओके. परत कंट्रोल ड्रग डिलिव्हरी सिस्टममध्ये प्रामुख्याने रेट लिमिटिंग लेप स्टेप कोणती असते? तर याच्यामध्ये स्पेशली करून कुठलं असतं तर बघितलं तर हे औषध वितरण. ओके. हां नाही औषध वितरणमध्ये नाही, सॉरी हां, औषध विघटन याच्यामध्ये येतं.
परत औषधांचा कोणता पॉली पॉलिमार्फिक ना फॉर्म जास्त स्थिर असतो? तर याच्यामध्ये जो काही आढळणारा आहे तो स्पेशली करून क्रिस्टलिन हा असतो. त्यासोबत कोणता फार्माकोकिनेटिक्स पॅरामीटर शरीराच्या वजनावर अवलंबून नसतो म्हटलंय, नसतो म्हटलेलं पाहून घ्या. याच्यामध्ये बायो अवेलेबिलिटी जो आहे तो त्याच्यावर अवलंबून नसतो. त्यानंतर फेज वन ऑक्सिडेशन प्रतिक्रियांसाठी प्रमुख एन्झाईम कुठलं? तर याच्यामध्ये जास्तीत जास्त ऑक्सिडेशनसाठी जो एन्झाईम यूज केला जातो किंवा एक प्रमुख मानला जातो, माझ्या मते हे तुम्हाला सांगितलं आहे, cytochrome P four fifty. Okay. परत सल्फोनामाइड औषधांची मुख्य क्रियावली काय आहे? तर हे नेमकं काय करतं सल्फोनामाइड? तर ते स्पेशली तुम्हाला फॉलिक अम्ल संलक्षण संश्लेषण रोखण्याचं काम करतं. ओके. परत खालीलपैकी कोणता अपरिवर्तनीय कोलेस कोलिनेस्ट्रेज ओके अवरोधक आहे? ओके, इनहिबिटर विचारलं आहे. तर याच्यामध्ये जो आहे तो स्पेशली वळणारा हा इकोथायफेट हा त्याच्या ठिकाणी येतो. परत औषध रिलीज किनेटिक्समध्ये ह्युकची स्क्वेअर रूटला मॉडेल कोणत्या औषध वर्गासाठी वापरलं जातं? तर पाहून घ्या, याच्यासाठी जो यूज केला जातो तो मॅट्रिक्स आधारित औषधं वगैरे. त्यानंतर विघटनामधील डिफ्युजन प्रक्रियेवर कोणता नियम लागू होतो? तर स्पेशली जो आहे तो या ठिकाणी फिकचा नियम लागू होतो. त्यानंतर औषधीय औषध निरीक्षण कोणत्या औषधासाठी सर्वात महत्त्वाचं असतं? तर ते स्पेशली करून जे कमी उपचारांक निर्देशांक असतात त्याच्यामध्ये येतं. त्यानंतर प्रौढांसाठी पॅरा पॅरासिटेमॉलची कमाल डोस वगैरे किती आहे? तर पाहून घ्या, हे अशाही पद्धतीचे करून जा, थोडंफार जमलं तर चार ग्राम येतं बरं. परत खालीलपैकी कोणता फेस I V clinical ट्रायलचं उद्दिष्ट आहे? म्हणजेच ऑलमोस्ट एक चौथ्या क्लिनिकल ट्राय ट्रायलचं बरं, ह लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये जो आहे तो स्पेशली करून बाजारानंतरचं निरीक्षण जो आहे तो त्याच्यामध्ये काय असतं, इन्क्लूड असतं उद्दिष्ट वगैरे. परत औषधांचा जो काही शेल्फ टाईम म्हणजे ते मूळ औषध जे आहे ते मूळ शक्तीच्या किती टक्क्यापर्यंत कमी होण्यासाठी लागणारा वेळ. तर याच्यामध्ये जर बघितलं तर जो आहे तो नव्वद टक्के. ओके, हां. परत पुढं बघा काय दिले की खालीलपैकी कोणतं ॲक्सिपियंट नाही अशा पद्धतीने विचारले. तर याच्यामध्ये ॲक्सिपियंट नसलेलं कुठलं आहे? तर हे ॲट्रोपिन नाही आहे, हां, ॲज it is. परत झिरो ऑर्डर किनेटिक्स मीन्स म्हणजेच काय, याला काय म्हणतात? तर याचा जर स्पेशली टर्म्सचा अर्थ वगैरे शोधत बसाल तर औषधांचं ठराविक प्रमाण प्रत्येक वेळी काढलं जातं. परत खालीलपैकी कोणतं एंटेरेटिक कोटिंग मटेरियलचं उदाहरण आहे? याच्यामध्ये जे उदाहरण वळतं तर लक्षात ठेवा शेलॅक हे जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. सो नोट डाऊन करून घ्या, जेवढं जास्त होईल तेवढं. परत औषधांचं अर्धा आयुष्य कोणावर अवलंबून असतं? तर ते स्पेशली करून कशावर अवलंबून असतं?
लक्षात ठेवा, हे क्लिअरन्स आणि वितरण आयतन, ओके, व्ही डी ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर अवलंबून असतं. परत लिपोसोमल ड्रग डिलिव्हरीचा मुख्य फायदा वगैरे काय आहे, तर याचा जास्तीत जास्त मुख्य प्रमाणात जर फायदा बघितला तर लक्षित औषध वितरण या ठिकाणी असतं. परत मायकेलिस मेंटन किनेटिक्सनुसार वागणारे औषध काय दर्शवितं, तर ते स्पेशली करून काय दर्शविण्याचं काम करतं, तर हे जे आहे ते सांद्रतेनुसार फर्स्ट अँड झिरो ऑर्डर दोन्ही. ओके, परत हा प्रश्न कमेंट करून द्या, फार मोठी सिरीज होईल. सध्याला मी आता इथंच स्टॉप करतो सिरीज. बाकी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. सबस्क्राईब केलं आहे का हे तुम्हाला विचारतो, त्याच्यासोबत या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करा, कमेंट करून द्या. हां, बाकी काही डाऊट असतील कळवा, सबस्क्राईब केलं नसेल कळवा. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. आणि परत सांगतोय, आता सध्याला ऑफ आहे, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं लवकरात लवकर ते माझ्याकडून टेस्ट वगैरे जे एम सी क्यूज आहेत ते हस्तगत करून घ्या आणि सर्व पदभरतीसाठी ते तुम्हाला उपयोगी पडतील असे काढलेले आहेत. बाकी भेटतो तुम्हाला पुढच्या.